नमस्कार, मी प्रल्हाद सोणे. आपण पाहतात omsainews. Jamner शहरालगत पळसखेडे बुद्रुक येथे वसंत लीलानगर येथे राहणाऱ्या बाजीराव पवार वय 58 या खाजगी वाहन चालकाची त्याच्याच दारुड्या अविवाहित तरुण मुलाने बापाने दारू पिण्यासाठी पैसे दिले नाही म्हणून धारदार चाकूने मानेवर वार करून निर्घृण हत्या केली. तालुक्यातील 8 दिवसातील ही सलग दुसरी घटना असून मुलगा सुमित पवार यास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. आज दिनांक 16 मे रोजी दुपारी 2 वाजता बाजीराव पवार वय 58 स्वतःच्या आयशर गाडीत सुप्रीम कंपनीत पाईप भरून बेंगलोर येथे जाण्याच्या तयारीसाठी पळसखेडा बुद्रुक येथे आपल्या राहत्या घरी आले. जेवण करून संध्याकाळी 7 वाजता पाईपने भरलेली आयशर गाडी घेऊन बेंगलोर जाण्याच्या तयारीत करीत असताना त्यांनी गाडीची ऑइलिंग व इतर तयारी सुरू केली. याच दरम्यान सायंकाळी 4:45 वाजेच्या दरम्यान त्याचा अविवाहित तरुण व्यसनाधीन मुलगा सुमित हा दारूच्या नशेत घरी आला. बाप बेंगलोर गेल्यावर 8-10 दिवस येणार नाही, दारू पिण्यासाठी पैशाची चणचण भासेल म्हणून सुमित हा बापाला पैसे मागू लागला. बाजीराव पवार याने पैसे देण्यास नकार दिला असता सुमितने खिशातून चाकू काढून धारदार शस्त्राने बापाच्या मानेवर वार केले. बाजीराव पवार अशा अवस्थेत काही पावले चालत थोडा झाडाखाली बसला. तेथेच त्याला चक्कर येऊन तो कोसळला. आजूबाजूचे लोक धावले व बाजीराव यास रिक्षातून उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय जामनेर येथे उपचारासाठी आणत असता.